आणि पॅरटचं वर्क आहे.
खूप सुंदर आहे.
बॉर्डरला मुनिया.
मध्ये दागिने बघू शकता, इथे लॉंग सेट्स आहेत डेली वेअरसाठी.
साड्या 950च्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा, 950 फक्त.
येस.
हँडीक्राफ्ट आयटम्स आहेत, हे एलिफंट स्टूल्स आहेत, हे छोटे.
सारे एसेसरीज ये देखिए.
मध्ये आहे आणि ब्लाऊज गिफ्ट करण्यासाठी खूप चांगली.
तर गिफ्ट वगैरे करण्यासाठी पण खूप मस्त युनिक कलेक्शन आपल्याला बघायला मिळतंय. खूप सुंदर बॅग आहे. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना मुलुंडला आलेलो आहे आणि इकडे मुलुंडला आहे ना दसरा स्पेशल मोरया इव्हेंट सुरू आहे. 26, 27, 28 सप्टेंबर असं 3 दिवसासाठी हे एक्झिबिशन इकडे भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर आहे ना मुलुंडला आल्याच्या नंतर इकडे आहे ना हे उडपी हॉटेल आहे, त्याच्याच बाजूला आहे ना हा समृद्धी बँक्वेट हॉल आहे आणि या समृद्धी बँक्वेट हॉलमध्ये आहे ना हे मोरया एक्झिबिशन दसरा स्पेशल आपल्याला बघायला मिळतंय. तुम्ही वरती तारीख बघू शकता, 26, 27, 28 सप्टेंबर, वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत. आणि इकडे आहेत ना आपल्याला दसरा दिवाळीसाठी खूप साऱ्या आहेत ना युनिक गोष्टी बघायला मिळणार आहेत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला इकडे या एक्झिबिशनमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर. तर आतमध्ये आल्यानंतर आहे ना आता आपण या पहिल्या साड्यांच्या स्टॉलवरती आलोय. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव आहे ज्योत्स्ना आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे लावण्य लूम आणि माझ्याकडे आहेत बऱ्याच व्हरायटीज ऑफ साडीज. त्याचबरोबर आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेसचं कलेक्शन पण आहे.
अच्छा
साड्यांमध्ये आपण पाहाल तर माझ्याकडे हँडलूम कॉटनमध्ये आहेत साड्या. या सगळी त्यांची वेगवेगळी रेंज आहे हँडलूम कॉटनची, त्या तुम्हाला 1500 to 1800च्या रेंजमध्ये मिळतील.
अच्छा
त्यानंतर आपल्याकडे सेमी मोडालमध्ये आहेत, त्या पण तुम्हाला 1500च्या रेंजमध्ये मिळतील.
अच्छा. त्याच्यामध्ये कलर खूप आहेत ना मॅडम?
खूप रंग आहेत, सगळे वेगवेगळे रंग तुम्हाला अवेलेबल आहेत हँडलूममध्ये पण आणि ह्या तुम्हाला सेमी मोडालमध्ये पण.
अच्छा
त्याचबरोबर अजून एक सेमी मोडालचं आपल्याकडे एक वेगळं कलेक्शन आहे सॉलिड कलर्समध्ये, त्याच्यावर सिक्वेन वर्क आणि पूर्ण हँडवर्क केलेलं जरी वर्क आहे, या पण तुम्हाला 1500च्या रेंजमध्ये मिळतील.
अच्छा.
त्याचबरोबर आपल्याकडे पटोला आहे, त्याही तुम्हाला 1500च्या 1600च्या रेंजमध्ये मिळतील. या अशा काही सिल्कच्या साडींचं कलेक्शन आहे.
हां.
त्याचबरोबर हे असे हँडलूमचे पण काही कलेक्शन आहे. जामदानी आपल्याकडे पैठणीमध्ये आणलेली आहे. ही बघाल तर ही पूर्ण हँडलूमची आहे. जामदानीमध्ये पैठण्या सहसा मिळत नाहीत. सॉफ्ट आहे एकदम कॅरी करायला. आणि हे आपलं असं त्या पदरावरती फुल असं मोरचं आणि पॅरटचं वर्क आहे.
खूप सुंदर आहे.
बॉर्डरला मुनिया बॉर्डर पण आहे त्याला.
सुंदर.
त्याचबरोबर हो, आणि मी नेसली आहे त्याच कलेक्शनमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळतील बरेच व्हरायटी आपल्याकडे.
ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर आहेत ना मॅम?
त्याच्यामध्ये लोटस प्रिंट्स आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे हे बघा, नंदीची नवीन डिझाईन आलेली आहे. त्याचबरोबर हे सगळे अशा आपल्याला वाटेल की हँड पेंटेड साड्या आहेत, पण हँड पेंटेड नसून त्याची कलाकुसर अशी आहे धाग्यांची की त्याच्यावरती विविंग केलेलं आहे.
हां, पूर्ण विविंग केलेली आहे ना?
ह्याच्यामध्ये आपल्याला बदक आणि पॉन्ड्स सीन पण मिळेल आणि खूप सॉफ्ट अँड लाईट वेट आहेत.
खूप सुंदर,
यांची प्राईस मी तुम्हाला स्टॉलवरती आल्यावरती नक्कीच डिस्क्लोज करेन. त्याचबरोबर आपल्याकडे महेश्वरीमध्ये पण आहेत, प्युअरमध्ये काही हँडपिक कलेक्शन्स आहेत आणि हे रेडीमेड ब्लाउजेसचं कलेक्शन आहे.
खूप सुंदर.
रेडीमेड ब्लाउजेस आपल्याकडे 300पासून आहे ते 900च्या आतमध्ये आहेत. हे असं तुम्ही डिझायनर पीसेस बघू शकता सगळे,
हां, एकदम युनिक आहेत, खूप सुंदर.
एकदम युनिक पीसेस आहेत असे. सो नक्की जरूर व्हिजिट करा.
ओके मॅम.
माझा स्टॉल नंबर आहे A5. Contact number आहे माझा 9152550253.
शुभ सकाळ. माझं नाव ओजस्वी आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे प्रासवी कलेक्शन. आमच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील अगदी माफक दरात विविध प्रकारच्या साड्या आहेत. जसं तुम्ही बघू शकता, ही खणाची साडी आहे. खणामध्ये हे अशी सिम्पल आणि विथ असा पदर आहे.
हां,
नंतर मुगा सिल्कमध्ये साड्या आहेत, शिफॉनमध्ये आहेत, नंतर मल कॉटन, खादी कॉटनमध्ये आहेत. या अशा अगदी 1000 रुपयापासून इरकल आहेत.
अच्छा, 1000 रुपीज.
आणि हां, 1000 रुपीजपासून या इरकल आहेत.
आणि हे कलर आहेत का त्यामध्ये?
हां, यामध्ये वेगवेगळे हे कलर्स आहेत.
वेगवेगळे कलर्स आहेत.
आपल्याला फेस्टिव्ह आता दिवाळी येते, त्यावेळेस हे हलक्या फुलक्या खूप छान वाटतील.
हां, खूप सुंदर.
नंतर अशा सेमी महेश्वरीमध्ये आहेत, या 1500ला आहेत. यात ब्लाऊज पीस आहेत, असे वेगवेगळे छान कलर्स आहेत त्यात.
अच्छा, खूप मस्त.
नंतर यासुद्धा नवीन आल्या आहेत चेक्समध्ये. यासुद्धा सेमी महेश्वरी आहेत, या पण 1200च्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा,
तर तुम्हाला अगदी 3000पर्यंत, 1000 ते 3000पर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील.
मंगलगिरी आहे ना ही?
ही नारायणपेठ साऊथच्या ह्याच्यामध्ये आहे.
अच्छा, नारायणपेठ मंगल. खूप सुंदर आहे ही पण.
ही पण 1500ला आहे.
हां, खूप मस्त. 1500 रुपये फक्त.
हो, ही मर्सिडाईज कॉटनमध्ये आहे नारायणपेठ.
अच्छा, ग्रे कलरमध्ये
यातसुद्धा अजून छान 3 कलर्स आहेत. हा एक असा पिंक आणि हे आहे आणि एक रेड आणि व्हाईट आहे.
खूप सुंदर.
नंतर ही मल कॉटनमध्ये आहे, मल्टी कलर, पूर्ण अशी ऑल ओव्हर अशी प्लेन येते.
अच्छा
अशाच अजून तुम्हाला यासुद्धा या 800पासून तुम्हाला प्लेन मल कॉटन साड्यासुद्धा उपलब्ध आहेत.
अच्छा, 800 रुपयापासून.
हां, उपलब्ध आहेत.
खूप मस्त.
माझा नंबर 9757015570 आणि आमचा स्टॉल क्रमांक आहे A8. नक्की व्हिजिट करा. Thank you.
Thank you. त्यानंतर आता आपण आहे ना ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलो आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव पल्लवी नाईक. माझ्या ब्रँडचं नाव आहे पल्लवी क्रिएशन. नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आज आम्ही इथे आलो आहे मोरया एक्झिबिशनला 26, 27, 28. माझा स्टॉल नंबर आहे A14. माझ्याकडे ज्वेलरीचा ह्यूज कलेक्शन आहे, पण विशेष कलेक्शन आहे तो बँगल्सचा.
अच्छा
माझ्याकडे 200+ व्हरायटीज तुम्हाला बँगल्समध्ये मिळतील आणि 24पासून ते 210पर्यंतच्या सगळ्या सायझेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, खूप बरं.
आणि विशेष म्हणजे हे सगळं तुम्हाला फॅक्टरी प्रायझेसमध्ये मिळणार आहेत.
अच्छा,
हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे बँगल्सचं.
इकडे बघू शकता तुम्ही, डेली वेअरपासून ते ओकेजनली तुम्हाला वेअर करण्यासाठी सगळा कलेक्शन तुम्हाला अवेलेबल आहे.
खूप सुंदर. आणि मॅडम, ह्यांची रेंज कितीपासून सुरू होते?
रेंज तुम्हाला 250पासून फक्त स्टार्टिंग होणार आहे आणि ते पण कॉपर बेस मटेरियल, अँटी टार्निशमध्ये.
अच्छा, खूप मस्त मॅम.
आणि मिनिमलमध्ये आहेत सेट्स भरपूर, जे तुम्ही छोट्या छोट्या ओकेजनसाठी इझिली वेअर करू शकता.
वेअर करू शकता.
हेवी नाही राहणार, लाईट वेट असतील आणि हे सगळे कॉपर बेस मटेरियल असतील, त्याच्यामुळे ह्यांची पॉलिशची पूर्ण गॅरंटी देतो आम्ही 1 इयरची.
खूप सुंदर. गॅरंटी आहे.
ह्याच्यामध्ये चोकर्स येतील, सेट्स, हे शॉर्ट छोटे सेट्स येतील, लाँग सेट्स येतील.
अच्छा. आणि ह्यांची रेंज मॅम कशी स्टार्ट होते?
प्लस ह्याची रेंज येणार तुम्हाला 500पासून स्टार्टिंग आहे.
500पासून पुढे.
500पासून ते जास्तीत जास्त 200च्या रेंजपर्यंत आहे. बिग सेट्स आहेत, जसे की हेवी ओकेजनसाठी तुम्ही मोत्यांमध्ये दागिने बघू शकता.
ओके.
इथे लाँग सेट्स आहेत. डेली वेअरसाठी, ऑफिससाठी, छोट्या फंक्शनसाठी इथे कलेक्शन मिळेल तुम्हाला. प्लस हे जे आहे अँटी टार्निश, हे तुम्ही डेली वेअर करू शकता.
खूप सुंदर.
फिंगर रिंग्सकडे हे तुम्ही पाण्यात पण इझिली वेअर करू शकता.
अच्छा.
मंगळसूत्राचं भरपूर कलेक्शन मिळणार आहे आपल्याकडे बघायला.
हां, मंगळसूत्रामध्ये पण खूप व्हरायटी आहे.
आणि हे सगळे हां, डेली वेअरसाठी पण असे डेलिकेटेड पीसेस तुम्हाला बघायला मिळतील. हे तर ब्रासमध्ये बनलेलं आहे, पूर्ण ब्रासमध्ये बनलेलं आहे.
अच्छा.
ह्याची पण 2 इयरची वॉरंटी येणार पॉलिशची तुम्हाला.
खूप
रिटेलपेक्षा फार कमी प्राईसमध्ये आमच्याकडे तुम्हाला मिळणार आहे, कारण आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे. सो प्लीज व्हिजिट करा मोरिया एक्झिबिशनला.
खूप मस्त.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8879231188.
नमस्कार, माझं नाव रसिका. माझं ब्रँडचं नाव ट्रेंडी थ्रेड्स आणि आम्ही किड्स क्लोदिंगमध्ये डील करतो. साईज असणार आहे न्यूबॉर्नपासून ते 14 वर्षापर्यंत.
अच्छा.
सगळं मोस्टली रेग्युलर वेअरचं माझं काम असतं. माझं जे लोकेशन आहे ते मालाडला आहे. माझ्याकडे मी तुम्हाला एक एक सॅम्पल्स दाखवते. हे बॉईजमध्ये शॉर्ट्स जीन्सचे सेट्स आहेत. हे टी शर्ट आणि त्याची अशी जीन्सची पॅन्ट,
अच्छा. खूप मस्त. अच्छा.
राईट. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे असे सुपर हिरोजचे आपल्याकडे वेगळे वेगळे पॅटर्नमध्ये.
हां, हे लहान मुलांना खूप आवडतात पण आणि असे प्रिंटेड.
येस, लहान मुलांना खूप आवडतात आणि अतिशय मटेरियल तुम्ही बघितलं तर एकदम सॉफ्ट, एकदम असं soft kids friendly material आहे.
हां, soft material आहे. खूप मस्त.
त्याच्यानंतर फुल सेट्स पण आहेत आपल्याकडे. फुल सेट्स म्हणालो तर हे असं टी शर्ट आणि हे फुल पायजामा, म्हणजे आता थंडी आहे त्याच्या हिशोबाने फुल.
अच्छा. हां, खूप सुंदर. आणि ह्यांची कशी रेंज आहे मॅम?
येस, हे सगळे जे रेंजेस आहेत, माझे सगळे प्रोडक्ट्स आहेत 350 to 650च्या मध्ये आहेत.
अच्छा, 650पर्यंत.
सो एकदम एकदम रिझनेबल रेंजमध्ये आहेत. मग त्याच्यामध्ये आपण गर्ल्समध्ये आलो तर गर्ल्समध्ये आपल्याकडे असे कॉट सेट्स आहेत.
खूप सुंदर.
हे वेगळे वेगळे पॅटर्नचे तुम्ही इकडे बघू शकता, इकडे लावलेले आहेत. आपल्याकडे 3 कलर आहेत, पिंक, ब्लू आणि लॅव्हेंडर असे 3 कलर्स आहेत.
हां.
हे गर्ल्समध्ये आपल्याकडे टॉप आणि बॉटम असे सेट्स आहेत.
अच्छा, दोन्ही सेट आहे.
येस, हे फ्रॉक्स आहेत. मग डेनिममध्ये आता थंडीच्या हिशोबाने परत जॅकेट्स आलेले आहेत, राईट.
खूप सुंदर.
त्याच्यानंतर आपल्याकडे <clears throat> हे असे शॉर्ट सेट्स आहेत, टी शर्ट्स आणि शॉर्ट्स.
टी शर्ट आणि शॉर्ट्स.
हां, हा पण खूप सुंदर आहे.
येस. मग नाईट सूट्समध्ये स्पेसिफिकली म्हणालं तर हॉट सेलिंग युनिकॉर्न प्रिंट जी आहे ती, हे ह्याचं टॉप आणि ह्याचं हे बॉटम, राईट?
हां. अच्छा. बॉटम पण फुल लेंथमध्ये आहे.
येस, फुल लेंथमध्ये, राईट.
खूप सुंदर.
मग मिनियनमध्ये आहे, असे वेगळे वेगळे प्रिंट्स आहेत.
अच्छा, त्यामध्ये वेगवेगळी कलर व्हरायटी आपल्याला डिझाईन पण मिळून जाईल.
येस, वेगळे तिकडे पण आहेत वेगळे वेगळे कलर्स.
खूप सुंदर.
येस, सो आपले जे पण प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स सगळे एकदम रिझनेबल, म्हणजे 350 650च्या रेंजमध्येच आहेत.
अच्छा.
आम्ही होम डिलिव्हरी पण करतो. आम्ही मालाडला असतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9016532323. तुम्ही फोनवरती आम्हाला ऑर्डर देऊन आम्ही तुम्हाला घरपोच डिलिव्हरी करतो.
Hello, welcome to Morya's exhibition. आणि आमचं ब्रँडचं नाव आहे माझे धागे बुटिक्स आणि आमच्याकडे अगदी ऑफिस वेअरपासून फेस्टिवल्ससाठी किंवा डेली वेअरसाठी सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. म्हणजे अगदी मल कॉटनपासून टिश्यू आहेत, थोडंसं ग्लिटरवाल्या आहेत, कॉटन आहेत, जामदानी आहेत, या कॉटन आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर या बनारसी कॉटन आहेत, थोडंसं रॉ सिल्कसारखा प्रकार आहे.
ओके.
भरपूर कलरफुल अशा छान ट्रेंडी लुकच्या साड्या आहेत.
हां, हे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे कलर्स मॅडम.
हो, आणि सर्व साड्या 950च्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा, 950 फक्त.
येस, आणि या संधीचा लाभ घ्या.
खूप सुंदर.
हे स्पेशल ही ऑफर आम्ही दिवाळीसाठी ठेवले, तर नक्की या आणि तुम्ही स्वतः बघा या साड्या, क्वालिटी बघा आणि प्राईस. येस, तर दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत आम्ही यावेळेला.
खूप मस्त.
आणि नक्की या या एक्झिबिशनला 26, 27, 28, समृद्धी बँक्वेट हॉल, मुलुंड.
नमस्कार, मी तृप्ती तांबे, लेका प्रोडक्टची एंटरप्रेनर. माझ्याकडे तुम्हाला मिळणार आहेत कॉटन क्विल्टेडचे प्रोडक्ट्स. अगदी लहान पाऊचपासून माझ्याकडे तुम्हाला ऑर्गनायझर्स अवेलेबल आहेत. हा स्टेशनरी पाऊच आहे, हा कॉस्मॅटिक पाऊच आहे, हा ट्रॅव्हल पाऊच आहे.
अच्छा.
वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळ्या प्रिंट्स तुम्हाला अवेलेबल्स होणार आहेत.
खूप सुंदर. आणि हे पूर्ण वॉशेबल आहेत ना madam?
Yes, everything is washable आणि सगळ्या हँडब्लॉक प्रिंट्स आहेत, महत्त्वाचं म्हणजे त्यामुळे त्या अट्रॅक्टिव्ह दिसतात.
अच्छा, पूर्ण हँडब्लॉक प्रिंट आहे.
ही टोट बॅग आहे, ही स्मॉल साईज आहे, ही एक मीडियम साईज आहे
खूप सुंदर. हां.
आणि एक जम्बो साईज आहे. ही मोठी साईज आहे, ही सगळ्यात मोठी size.
अच्छा, खूप मोठी साईज आहे.
You can use it for the travel purpose. At the same time I have duffel bag too
खूप सुंदर. हां, डफल बॅग्स पण आहे.
आणि याची प्लस साईज पण अवेलेबल आहे. हे लॅपटॉप स्लीव्स पण आहे आणि अप टू 17 इंचपर्यंत माझ्याकडे लॅपटॉप स्लीव्स अवेलेबल आहे.
आणि मॅडम, आपल्याकडे रेंज कितीपासून सुरू होते?
माझ्याकडे 100पासून रेंज आहे.
अच्छा, 100पासून.
100 ते 1200पर्यंत माझ्याकडे रेंज.
अच्छा, 1200पर्यंत सगळ्या बॅग.
याच कम्पॅक्ट तुमच्या एकदम कन्व्हिनियंट बजेटप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन जाते मी.
खूप सुंदर कलेक्शन.
त्यानंतर माझ्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत. शॉर्ट कुर्तीज 650ला आहेत.
अच्छा,
यासुद्धा प्युअर कॉटन, hand block printed सगळ्या आहेत.
कॉटनमध्ये खूप मस्त. म्हणजे डेली वेअर, ऑफिस यूजसाठी वगैरे घालू शकता.
येस, इवन स्कर्ट्स, शॉर्ट्स, या शॉर्ट्स आहेत.
खूप सुंदर.
या शॉर्ट्स आहेत, या स्कर्ट्स आहेत. जस्ट फ्लिप करून तुम्हाला.
म्हणजे सेट पण करू शकतो ना आपण?
Yes. My contact number is 9920230209.
हाय, आमचं ब्रँडचं नाव आहे थ्रेड आर्ट. आमच्याकडे सगळे हँडमेड गोष्टी आहेत, लाईक बॅग्स, इथे किचन्स आहेत, प्लेसमॅट्स आहेत, मॅक्रमे बॅग्स आहेत.
अच्छा, हे किचन कितीला आहेत आणि?
हे keychains 125 from starting.
अच्छा,
आणि इथे आपल्याकडे सनफ्लावर्स आहेत, रोजेस आहेत, ट्युलिप्स आहेत, क्लिप्स आहेत, कोस्टर्स आहेत, गॉगल स्टँड आहे आणि candles starting from 100 to 750.
Okay. बघा 750पर्यंत आहेत.
Aromatic candles आहेत आणि हे इथे बॅग्स 30% डिस्काउंटवर आहेत.
खूप मस्त,
Then we have kandils, washable, it is 100% washable.
खूप मस्त.
Wall hangings.
आणि ह्या ज्या बॅग आहेत ह्या कितीला आहेत मॅम?
हे 1050 आणि 30% डिस्काउंट लावून 735च्या अराउंड येतात.
Okay.
9823375207, stall number A20.
त्यानंतर आहे ना आता आपण इकडे या ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलो आहे. खूप सारी ज्वेलरी बघायला मिळते. त्यानंतर होम डेकॉरसाठी पण इकडे खूप सारे आपल्याला प्रोडक्ट बघायला मिळतात. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, आम्ही ऋतुगंधा. आम्ही घेऊन आलो आहोत traditional western ethnic fancy jewellery आणि home decor समृद्धी हॉलमध्ये दसरा स्पेशल एक्झिबिशनमध्ये. आमचा स्टॉल नंबर आहे A26.
खूप मस्त.
आमच्याकडे traditional jewellery, chokers, short necklaces, तन्मणी, मोतीहार, मंगळसूत्र, बांगड्यांचं कलेक्शन आहे.
हां, खूप सुंदर. हां,
छोटे नेकलेसेस आहेत, फॅन्सी ज्वेलरी फॅन्सी मंगळसूत्रामध्ये आहेत. वेस्टर्न वेअरसाठी तुम्हाला छोटे नेकलेसेस, नेक पीसेस आहेत, डायमंडमध्ये इयरिंग्ज आहेत, अँटी टॅनिशमध्ये ब्रेसलेट्स आहेत, अँटी टॅनिश कडा आहेत, इम्पोर्टेड इयरिंग्ज आहेत. नंतर अँटी टॅनिश कडा फॅन्सीमध्ये आहेत, with diamond, without diamond प्लेनमध्ये आहेत.
अच्छा,
फॅन्सी मंगळसूत्र विथ चोकर्स डायमंडमध्ये आहेत.
ओके,
शिवाय सिम्पल सोबर चेन पेंडंट आहेत विथ इयरिंग, विदाऊट इयरिंग. आपल्या दसऱ्यासाठी स्पेशल अशी ऑक्साईड ज्वेलरी आहे. शिवाय होम डेकॉरमध्ये विविध प्रकारचे तोरण, शुभ लाभ, टी कॅन्डल्सचे सेट्स आपण ठेवलेले आहेत.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही इथे जिओरा कलेक्शन्स घेऊन आलो आहोत. आमच्याकडे व्हरायटी आहे साड्यांची. कॉटनमध्ये आहेत, कॉटन सिल्कमध्ये आहेत, सेमी सिल्कमध्ये आहेत, सिल्कमध्ये आहेत. ह्या सगळ्या साऊथच्या साड्यांचे प्रकार आहेत. कॉटनमध्ये ह्या ज्या साड्या आहेत ह्या बघा, त्याच्यामध्ये खूप फ्रेश कलर्स अवेलेबल आहेत आणि नवरात्रीसाठी लागणारे सगळे रंग पण ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
खूप मस्त. आणि यांची प्राईस किती आहे मॅम?
ह्यांची प्राईस आहे 1700, पण इकडे डिस्काउंटेड रेंजमध्ये आम्ही 1500पर्यंत देतो आहोत.
आणि आपल्या स्टॉलवरती स्टार्टिंग रेंज कितीपासून होते मॅम साड्यांची?
स्टॉलवरती स्टार्टिंग रेंज आहे 1200पासून आहेत.
ओके.
टिशूच्या पण साड्या आहेत आमच्याकडे, ह्या सगळ्या आहेत.
हां, खूप सुंदर.
ह्या सगळ्या कॉटनच्या हँडलूमच्या साड्या आहेत. ह्या प्युअर कॉटन आहेत, मर्सडाईज कॉटन जे म्हणतात ते. त्याच्यामध्ये भरपूर छान कलर्स आहेत, तुम्ही सगळे बघू शकता.
अच्छा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
हे सगळे इकडे अवेलेबल आहेत. छान बॉर्डर्सच्या सगळ्या साड्या आहेत ह्या. त्याच्याच बरोबर आमच्याकडे हे हँडीक्राफ्ट आयटम्स आहेत. हे एलिफंट स्टूल्स आहेत, हे छोटे साईजचे आहेत. त्याच्यानंतर हे मोठे 8 इंचेसचे पण एलिफंट्स आहेत. हे दिवाळीसाठी स्पेशली यूज करता येतील असे आहेत. हा मोठा आणि हा एकदम मोठा आहे एलिफंट स्टूल, जो घरामध्ये टेबल म्हणून पण तुम्ही यूज करू शकता.
हां, मोठ्या साईजचा, खूप सुंदर, खूप सुंदर आहे.
कॉर्नर पीस म्हणून यूज करता येतो हा.
आणि ह्याच्यामध्ये मॅम स्टार्टिंग रेंज कितीपासून होते?
ह्यांच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे, हे सिंगल छोटे आहेत, हे 400चे आहेत. जोडी घेतली तर 700पर्यंत येऊन जातील. त्याप्रमाणे पुढे त्याच्या रेंजेस आहेत.
रेंजेस आहेत, खूप मस्त.
प्लस आमच्याकडे हे मार्बलचे पाट आहेत, पूजेसाठी वगैरे लागू शकतात. ते वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत.
अच्छा, हे पूर्ण मार्बलचे आहेत. खूप सुंदर आहे बघा, त्याच्यावरती असं पूर्ण वर्क केलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
हो, पूर्ण मार्बलचे पातळ मार्बल.
खूप सुंदर आहे. आणि हे मॅम?
प्लस हे मोत्याचे पाट आहेत. ह्याच्या आतमध्ये लाकडाचे पाट असतात, त्याच्यावर मोत्याची झालर विणून लावलेली आहे.
अच्छा,
वेगवेगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत.
आणि
दिवाळी आणि नवरात्रीसाठी आता किंवा गिफ्ट आयटम म्हणून पण तुम्हाला देता येऊ शकतात. हे कॉर्पोरेट गिफ्टसाठी पण यूज करता येऊ शकतात हे सगळे आयटम्स.
खूप सुंदर मॅम.
कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा 9004996039.
सांग ना मॅम.
हाय, शाजोनारी से मैं पपिया। मेरे पास बहुत सारा कलेक्शन है, लेकिन स्टार्टिंग रेंज है 1200 का। ये प्लेन खादी में आएगा 1200 रुपीज़ का।
अच्छा, हे बघा.
उसके बाद ये आसाम सिल्क है, ये टिश्यू है, ये तसर के ऊपर कलमकारी है, ये खेस के ऊपर कथा वर्क का साड़ी है, ये टिश्यू है, लिनन टिश्यू, ये हैंड पेंट का है, चंदेरी के ऊपर हैंड पेंट।
अच्छा, चंदेरी के ऊपर हैंड पेंट है ना पूरा?
हाँ, ये चंदेरी के ऊपर ब्लॉक प्रिंट है, हैंड ब्लॉक प्रिंट। ये कलमकारी है, डोला सिल्क के ऊपर कलमकारी।
ये क्या प्राइस है मैम?
इसका प्राइस है 1300। हाँ, और ये कांथा वर्क का दुपट्टा भी है।
1300, ओके. दुपट्टा भी अपने पास.
या ये कश्मीर का है साड़ी, कन्नी सिल्क बोलता है इसको। ये बहुत अच्छा है, ये बहुत फेमस साड़ी है ये।
अच्छा, फेमस साड़ी, बहुत सुंदर.
हाँ, ये बाकी तो इधर बहुत सारा कलेक्शंस है हमारा तसर के ऊपर, लिनन के ऊपर बहुत सारा है। ये देखिए लिनन के ऊपर, ये जो है ये लिनन के ऊपर जामदानी वर्क में आएगा।
हाँ, लिननमध्ये पण खूप सारा कलर.
ये बहुत ही हैंड वीव का है, ये बंगाल का फेमस, हाँ पूरा हैंड वीव का आएगा।
अच्छा, पूरा वीविंग होता है ना मैम?
तो ये सर बहुत सारा कलेक्शंस है, ऑल ओवर इंडिया का थोड़ा थोड़ा टच है।
बहुत सुंदर.
और मेरा कॉन्टैक्ट नंबर है ये कॉन्टैक्ट नंबर पे आप ज़रूर आइए और कॉल कीजिए।
हेलो लवली, शेवंता साड़ीज़ है समृद्धि बैंक्वेट mulund में और यहाँ मैं लेकर आई हूँ मल कॉटन की exclusive collection starting from 1200। You can see this plain saree for 1200.
okay,
Then this is exclusive Diwali collection. You can see this, so beautiful.
हां, खूप मस्त वर्क केलेलं आहे साडीवर.
And this is kantha work, pure hand work. This is line sarees.
और हर एक साड़ी में बहुत सारी कलर वैरायटी है ना, डिझाईन.
Yes, हर एक साड़ी में आपको varieties, colour options and hand paint work, different kind of white sarees, handwork, paint.
हां, हे बघा hand पेंटिंगमध्ये खूप सुंदर.
This is my Devi collection.
हां, हे बघा किती सुंदर साडी आहे. व्हाईटवरती पूर्ण पेंटिंग केलेलं आहे, hand painting.
And do visit my stall and my contact number is 9967623211.
त्यानंतर आहे ना आता आपण या ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलो आहे. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव रीना मालप आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे रीना ॲक्सेसरीज म्हणून आहे. आपण मुलुंडमध्ये आलेलो आहोत 26, 27 आणि 28, ज्याच्यामध्ये मी जे घेऊन आलेले आहे ते अँटी टॅनिश ज्वेलरी आहे, ज्याच्यामध्ये आहेत अँटी टॅनिश बँगल्स, न्यू मीनामध्ये कलेक्शन्स आलेलं आहे.
अच्छा, हे खूप सुंदर आहे मॅम, हे एकदम युनिक कलेक्शन आहे.
नथी एकदम म्हणजे ॲक्च्युअल मीना वर्क आहे हे, ॲज it is तसंच राहणार आहे.
अच्छा, खूप सुंदर.
हे नथीमध्ये सुद्धा आपण एक कलेक्शन घेऊन आलेलो आहोत.
अच्छा, नथीमध्ये मॅम रेंज कशी स्टार्ट होते आपली?
नथीमध्ये जे आहे आपल्याकडे 150पासून रेंज जी आहे ती स्टार्ट होते आहे.
अच्छा, 150 रुपीजपासून.
परत वेस्टर्नमध्ये आपण काही ज्वेलरीज घेऊन आलेलो आहोत जे वेस्टर्न आउटफिटसाठी जातील असे.
खूप सुंदर.
न्यू कलेक्शनमध्ये आपण हेअरबँड्स आलेले आहेत जे आपण हेअरबँड्स यूज करू शकतो.
हां, खूप सुंदर.
अँटी टॅनिशमध्ये जे आहेत न्यू कडे वगैरे आलेले आहेत ज्याच्यामध्ये अँटी टॅनिश राहतील. आणि हे आपल्याकडे एक ट्रेडिशनल ज्वेलरी कलेक्शन पण आहे, तर लवकरात लवकर व्हिजिट करा.
अच्छा, खूप सुंदर. आणि मॅम नेकलेसमध्ये काय आपली रेंज आहे?
नेकलेसमध्ये जे आहे आपल्याकडे 550पासून जी रेंज आहे ती चालू झालेली आहे.
ओके.
8928180393.
त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलो. इकडे आहेत ना आपल्याला खूप साऱ्या आहेत ना हँडमेड बनवलेल्या आहेत ना वस्तू बघायला मिळतात. आणि हे दादा आहेत ना ह्यांना बोलता येत नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे संपूर्ण आहे ना त्यांची कला इकडे सादर केलेली आहे. बघा इकडे त्यांनी बोर्ड पण लिहिलेला आहे, we are support त्यांना करा. आणि हे बघा, अच्छा हे बघा, हे त्यांनी सगळं पेंट केलेलं आहे, त्याच्यावरती अशी त्यांची प्रिंट केलेली बुक आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर हे बघा, हे असं पेंटिंग आहे, खूप सुंदर आहे. बघा संदीप नाव आहे यांचं, दादांचं. आणि हे ज्या पूर्ण आपण पेंटिंग बघतोय ना, सगळ्या यांनी स्वतः बनवलेल्या आहेत इकडे. आणि खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळतंय. तर नक्की दादाला सपोर्ट करा.
नमस्कार, मेरा नाम अंजीता है और मेरे ब्रांड का नाम है वॉटो एसेसरीज़। हम लोग डील करते हैं वैक्यूम बेस्ड एसेसरीज़ में, जो कि वैक्यूम से फिट हो जाते हैं। इनको आपको ड्रिल नहीं करना है, कोई डैमेज नहीं करना अपनी टाइल को, सरफेस को, जो भी सरफेस है आपका उसे आप ख़राब मत करिए और अपने आप इस वैक्यूम की हेल्प से आप इंस्टॉल कर सकते हैं सारे किचन और बाथरूम के एसेसरीज़। मेरे पास हैं सोप डिश, टिश्यू होल्डर है, हैंड वॉश डिस्पेंसर है, टूथब्रश होल्डर है, बाथरूम के लिए आपकी शेल्फ़ आप यूज़ कर सकते हैं, किचन के लिए आप किचन के सिंक के लिए आप शेल्फ़ हैं। इसी तरीके से किचन शेल्फ्स मेरे पास अलग अलग साइजेस में हैं और अलग अलग यूटिलिटी में आप इन्हें यूज़ कर सकते हैं। प्राइसेस इनकी स्टार्ट हो रही है 300 रुपीज़ से लेके 1500 रुपीज़ तक के प्राइसेस हैं और सभी इस वैक्यूम से लगते हैं। बहुत ही ईजी एंड सिंपल इंस्टॉलेशन है जो कि एक बच्चा भी इंस्टॉल कर सकता है। ये एक नॉर्मल टाइल है, सिंपली हमें टाइल पर ये वैक्यूम को इस तरीके से स्टिक करना है ये इतनी स्ट्रांगली फिक्स हो जाता है कि 15 kg तक का वेट अपने ऊपर ले सकता है। नेक्स्ट हम ये कप रखेंगे और कोई भी एक्सेसरी, जैसे मैं ये एक सोप डिश ले करके यहाँ पे एक खांचा दिया हुआ है, इसमें से रखूँगी और इसे टाइटली मैं फिक्स कर दूँगी। ये इंस्टॉल हो चुका है 1 मिनट के अंदर अंदर और मजबूती इसकी इतनी है कि 15 किलो का वज़न ले सकता है। स्टेनलेस स्टील में बने हुए हैं सारे एसेसरीज़। ये देखिए, कोई रस्टिंग नहीं होगी और स्ट्रेंथ इसकी बहुत स्ट्रॉन्ग है।
बहुत और कुछ होल भी नहीं करना पड़ा टाइल्स को, एकदम मस्त है बघा.
नहीं, बिल्कुल बिल्कुल कोई डैमेज हुआ नहीं है आपके सरफेस पे। कई लोग महंगे महंगे स्टोन्स लगाते हैं अपने बाथरूम में, किचन में, जो कि बहुत ही रिच लगते हैं, लेकिन सिर्फ एक होल पड़ने की वजह से वो पूरा उसका लुक डैमेज हो जाता है। मेरा प्रोडक्ट आपके सरफेस को सेव करता है। ऑल्सो अगर आप रेंटल होम में रहते हैं तो आप अपना फिटिंग अपने साथ लेकर के जा सकते हैं जहाँ भी आप शिफ्ट हो रहे हैं। तो ये इसके बड़े ही फ़ायदे हैं प्रोडक्ट। मेरा कॉन्टैक्ट डिटेल है 7208213550।
माझं नाव मेघा राजेश नाईक. माझ्या ब्रँडचं नाव आहे दीक्षिता साडी सेंटर. नवी मुंबई कोपरखैरण्याला माझं शॉप आहे. आम्ही आता 26, 27, 28 सप्टेंबरला मोरया एक्झिबिशनमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. माझा स्टॉल नंबर आहे B1. माझ्याकडे तुम्ही बघू शकता महेश्वरी सिल्क आहेत, कॉटन पैठणी आहे, मुनिया पैठणी आहे.
अच्छा, ही कॉटन पैठणी आहे.
हां, ही कॉटन पैठणी आहे आणि त्याच्या बाजूची आहे ना ती मुनिया पैठणी आहे.
अच्छा, हे बघा मुनिया पैठणी पण आहे.
ती जर माझ्या शॉपमध्ये घ्यायला गेली तर ती 4000ची आहे. इथे आम्ही मोरया एक्झिबिशनला 50% ऑफ लावलेला आहे प्रत्येक साडी.
अच्छा, इकडे आपल्याला अच्छा ऑफरमध्ये खूप मस्त.
आणि हे जर प्रत्येक हजाराच्या वरती जर साड्या घेतल्या तर आपल्याकडनं एक गिफ्ट वाउचर पण आहे.
अच्छा, खूप मस्त.
ते आता तू हे बघू शकतो, प्रत्येक प्रकारचे आहेत, पटोला आहेत आणि प्रॉपर म्हणजे मोडाल सिल्क पण आहे.
हां
मोडाल सिल्क आता ट्रेंडमध्ये आहे.
हां, मोडल सिल्कमध्ये
ऑनलाईन घ्यायला गेली तर ती 1700ला आहे, आपल्याकडे फक्त 900 रुपयाला आहे.
खूप सुंदर आणि वेगवेगळे कलर पण खूप सारे आहेत बघा.
कलर पण अवेलेबल आहेत प्रत्येक.
आणि मॅडम आपल्या स्टॉलवरती स्टार्टिंग रेंज कितीपासून होते?
500पासून स्टार्टिंग आहे, तर तुम्ही जसं घ्याल तशी साडी अवेलेबल आहे आपल्याकडे.
500 पासून. खूप मस्त. आणि हे कसं आहे मॅम हे?
ही बांधणी आहे, बांधणी पॅटर्न आहे, प्रॉपर जॉर्जेटमध्ये आहे आणि ब्लाऊज गिफ्ट करण्यासाठी खूप चांगली आहे.
अच्छा, पॅकिंगमध्ये मस्त गिफ्ट वगैरे करण्यासाठी पण खूप मस्त. आणि याची किती किंमत आहे मॅम?
ओन्ली 1200.
1200 रुपीज.
हां, जिमीचूमध्ये पाहिजे तर डिझायनर पीस पण आहेत आपल्याकडे 2000ला.
खूप मस्त, 1200 रुपये. हां, हे बघा.
आणि त्याच ह्याच्यामध्ये जर कमी रेंजमध्ये पाहिजे असेल गिफ्टिंगसाठी तर 800ला पण आहे अवेलेबल.
हां, खूप सुंदर. आणि प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे कलर व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे.
प्रत्येक वेगवेगळी व्हरायटी आहे. मलमल कॉटनमध्ये आहेत, टिश्यू सिल्कमध्ये आहेत, इरकल नवरात्रीसाठी स्पेशल इरकल आहे, ओटीसाठी पण वापरू शकता, नेसण्यासाठी पण आहे.
आणि ही हां, खूप सुंदर आहे मॅम.
आता मेन करून ओटीला जास्त साड्या लागतात, तर मग तुम्ही टेम्पल इरकल पण घेऊ शकता.
साड्या लागतात.
ही जर 1400ची आहे, इथे फक्त 700ला येईल ती तुम्हाला.
खूप मस्त मॅम.
जशी घ्याल तशी प्राईज आहे आपल्याकडे. ही प्युअर इकत कॉटनमध्ये आहे, 1200ची आहे आणि ही 1500ची आहे, प्युअर कॉटन आहे.
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये ना, खूप मस्त.
ही डिजिटल कॉटनमध्ये बघू शकता तुम्ही, डिजिटल कॉटनमध्ये आहे.
हां, खूप मस्त आहे बघा, एकदम युनिक साड्यांचं कलेक्शन.
नवीन प्रकार आहे. आणि नॉर्मल मलमल कॉटनमध्ये पाहिजे असेल तर मलमल कॉटनमध्ये पण आहे. प्युअर मलमल कॉटन आहे, 1400ची आहे ती.
ओके, अच्छा, ह्याच्यात पण कलर आहेत ना मॅम?
प्रत्येक व्हरायटी, हा खूप कलर्स आहेत, तू कलर्स बघू शकतो.
हे बघा, कलर बघा किती आहेत.
प्रत्येक व्हरायटी आहे आणि आपल्या डिस्प्लेला प्रत्येक साडीचे पॅटर्न लावलेले आहेत.
हां, हे बघा.
नक्की व्हिजिट करा.
आणि तुमचा नंबर सांगा ना मॅडम.
माझा नंबर आहे 9773871118. तुम्ही शॉपवर पण करू शकता आणि ऑनलाईन.
हाय, मेरा नाम है खुशी और मेरे ब्रांड का नेम है स्लिंग वाइब और मेरे पास एक क्लचेस 500 से स्टार्टिंग है।
ओके, हां, हे बघा. अच्छा, 500 रुपीजपासून. हे बघा, 500 रुपीजपासून स्टार्ट आहेत आणि एकदम युनिक आहेत.
हाँ,
तुम्ही बघू शकता, हे बघा, खूप सुंदर सुंदर आहेत. ये एक ओपन करना मॅम. हां, हे बघा, त्याच्यासोबत स्लिंग बी आहे ना उसके साथ?
उसके साथ स्लिंग्स भी है,
हां, हे बघा, स्लिंग पण आहेत आणि एकदम युनिक आहे.
इसमें से डॉलर वाला भी है।
डॉलरची प्रिंट आहे. और ये वाले?
ये वाले हैं 500,
हे बघा, 500. ओके, बघा, फक्त 500ला आहे. त्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण आहेत. खूप सुंदर. हां, ही बघा, ही पण एक खूप मस्त आहे, ब्लॅक अँड व्हाईट.
1200। इसके साथ ब्रॉड बेल्ट है।
अच्छा, त्यानंतर हे संपूर्ण आहे ना, यांचं एकदम युनिक कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं आहे. खूप सुंदर बॅग आहेत आणि पूर्ण त्याच्यावरती तुम्ही बघू शकता ना, एकदम युनिक पॅचेस लावलेले आहेत. खूप सुंदर. और इसका प्राइस कितना मैम?
2000,
2000 रुपीज़. ये इसमें अपने पास स्टार्टिंग कितने से होता है?
1500 से स्टार्ट, सब इम्पोर्टेड है।
1500 से स्टार्टिंग है बहुत. अच्छा, इम्पोर्टेड आहे ना. हे बघा, पूर्ण इम्पोर्टेड आहेत आणि 1500 रुपीजपासून यांची रेंज सुरू होते. तुम्ही मागे बघू शकता तिकडे एकदम युनिक बॅग आपल्याला या.
ये वाला बैकपैक है।
अच्छा, बॅकपॅक बी आहे ना. हे बघा, बॅकपॅक आहे. त्यानंतर अशा टोट बॅग आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे बॅगमध्ये.
9372245230.
तर गाईज, तुम्ही बघितलं, आज आपण हे मोरया एक्झिबिशन संपूर्ण एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि इकडे खरेदी करायला नक्की या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.